आमच्या इथे दिवाळीला पाहुणे घरी आले की ते सोबत सोनपापडीचा डब्बा घेऊन यायचे. असं वाटायचं घरी मिठाईचं दुकान आहे की काय. आणि त्यात माझी आई एवढी हुशार, तेच सोनपापडीचा डब्बा शेजारच्यांना द्यायची. पण आता काय पाहुणे दिवाळीला जास्ती येत नाहीत आणि आले तरी सोनपापडी घेऊन येत नाहीत, दुसरंच काही पण घेऊन येतात. चला आज आपण सोनपापडी बनवूया. आता काय दिवाळी नाही तरी पण मला बनवायची इच्छा झाली. पण सोनपापडी बनवायचं काम काही सोपं नाही, खूप मेहनत लागते. ओढू ओढू हात पण खूप दुखतात. असं वाटू लागलं उगीच मी ट्राय केलं. पण सोनपापडी जेव्हा परफेक्ट बनली ना तेव्हा मनाला समाधान वाटलं. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.